अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, दिनांक 17 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि 2 ऑक्टोबरला बघा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा पितृपक्ष जो आहे तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा पितृपक्ष अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. रामायण आणि महाभारत यामध्ये सुद्धा पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण यांचा उल्लेख आहे. असे म्हटले जाते की बघा या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे आहेत ते धर्तीवरती येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रामध्ये बघा 3 ऋण सांगितलेले आहेत. पहिला म्हणजे देवऋण, दुसरा म्हणजे ऋषी ऋण, तिसरा म्हणजेच पितृऋण. आणि म्हणूनच बघा पितृदोष दूर होणे, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो पितृपंधरवडा आहे हा अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते आणि हे जेवण बघा एका ताटामध्ये किंवा एका पानामध्ये गच्चीत, टेरेसवर, अंगणात ठेवून कावळ्यांना ते खाण्यासाठी बोलावले जाते. बघा शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्यांना खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण बघा या पितृपक्षामध्ये कावळ्यांना घास दिला तर अनेक दोषापासून आपली मुक्ती होते. तसेच बघा या ऋणामधून सुद्धा मुक्तता मिळते. आणि म्हणूनच बघा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितलेले जातात. आणि बघा म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तर बघा हा उपाय केल्याने बघा या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये एकदा तरी का होईना आपल्याला अशा ठिकाणी काळे तीळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने बघा 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. त्याचबरोबर बघा प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा जेव्हा कधी पितृपक्ष पंधरवाडा चालू होतो तेव्हा आपण पितरांचे श्राद्ध वगैरे करत असतो. त्यामुळे बघा पितृपक्षाच्या या कालावधीमध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. पितृपक्ष हा बघा आपल्या जीवनातील अनेक अडचणी कमी होण्यासाठी आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर बघा कारण बघा या पितृपक्षामध्ये जर आपण आपल्या पितरांची काही सेवा केली, काही उपाय केले तर आपले पितृ जे आहेत ते नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. बघा आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला बघा अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. जसे की बघा घरात सततची भांडणे होणे, संपत्ती असूनही त्याचा उपभोग न घेता येणे, त्याचबरोबर बघा रात्रीची शांत झोप न लागणे, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसणे, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जरी जमला तरी तो मोडणे, अगदी घटस्फोटापर्यंत येऊन पोचणे, सुखी संसार न होणे, एखादा व्यवसाय असेल तर तो बंद पडणे किंवा बघा चांगला न चालणे, नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रगती न होणे, व्यर्थ आपल्या हातामधून वायफळ पैसा खर्च होणे किंवा घरामध्ये बघा मुलं बाळं जन्माला न येणे किंवा जरी आलीच तरी ती अपंग, मंद अशी जन्माला येणे किंवा बघा जास्त दीर्घकाळ न टिकणे. बघा त्या अशा घरामध्ये बघा पैसा जो आहे तो टिकत नाही. तसेच घरातील व्यक्ती एकमेकांना दोष देत असतात आणि नात्यामध्ये अंतर यायला सुरुवात होते. आणि बघा या सर्व पितृदोषाची कारणे असू शकतात आणि या प्रकारामुळे बघा आयुष्यभर आपल्याला संकटांना सामोरे जावे लागते. परंतु जर बघा आपण पितृपक्षामध्ये पिंडदान, श्राद्ध, तर्पण हे करण्यासोबतच बघा काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणूनच बघा जर तुमच्याही घरामध्ये या समस्या असतील किंवा या समस्यांपैकी तुमच्या घरामध्ये एखादी अडचण असेल तर तुम्ही नक्की मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हे पितृपक्षामध्ये जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा एकदा तरी नक्की करा. जर शक्य झालं तर रोजसुद्धा तुम्ही करू शकता. बघा पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये तुम्ही एक दिवस तरी हा उपाय केला ना तरीसुद्धा चालेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की या पितृपक्षाच्या दिवसामध्ये तुम्हाला दररोज सकाळी संध्याकाळी स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर बघा तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याचा कलश घेतला तरीसुद्धा चालू शकतं, स्टीलचा घेतला तरीसुद्धा चालेल, कुठला जो भेटेल तो घेऊ शकता. जर बघा मातीचं भांडं असेल तरीसुद्धा तो जे आपण संक्रांतीला सुगड पूजण्यासाठी आणतो तो बोळकं म्हणतो आपण, ते घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मोठं जे काही भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये बघा स्वच्छ पिण्याचं पाणी तुम्हाला घालायचं आहे आणि पाणी भरून झाल्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमच्याभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि बघा हे तीळ घातलेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराजवळच उभं राहून बघा दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हे जल जे आहे ते दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांच्या नावाने अर्पण करायचे आहे. ज्या प्रकारे आपण सूर्याला अर्घ्य देतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. आणि बघा जेव्हा तुम्ही हे जल अर्पण करणार आहात त्यावेळी तुम्हाला ओम पितृदेवताय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे आणि हे जल तुम्हाला पितरांना अर्पण करायचं आहे. बघा दक्षिण दिशा ही पितरांची दिशा म्हणून ओळखली जाते. जर तुम्ही पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये किंवा आता बघा पितृपक्ष संपायला अगदी 2 ते 3 दिवस आहेत, तर या दिवशी तुम्ही दक्षिण दिशेला तीळ घालून हे जर जल अर्पण केलं तर नक्कीच तुमचा पितृदोष जे आहे तो दूर होईल आणि तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील अनेक अडचणी कमी होतील. हा जो उपाय आहे तर तो घरातल्या पुरुषाने करायचा आहे. बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा पितृ घातले जातात, पिंडदान केलं जातं, श्राद्ध केलं जातं, तर्पण विधी केला जातो, तेव्हा घरातील जो कोणी मोठा मुलगा असतो तर तोच हे जे पित्र आहे ना तर ते घालत असतो. आणि बघा म्हणून घरातला जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषानेच हा उपाय करायचा. ही गोष्ट या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुमच्या घरातले व्यक्ती बघा बाजूला राहत असेल, म्हणजे दोन भाऊ आहेत आणि तुम्ही वेगवेगळे राहत असाल, तर लहान भाऊ वेगळा राहत असेल तर मग बघा दोन्ही घरातल्या भावांनी हा जो उपाय आहे तो केला तरीसुद्धा चालू शकतो. कारण बघा पितृदोष हा आहे तो घराला लागल्यानंतर संपूर्ण कुटुंबाला त्याचे वाईट परिणाम जे आहे ते भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला बघा या पितृपक्षामध्ये या प्रकारचे काळे तीळ घातलेले पाणी जे आहे तर ते तुम्हाला पितरांना जल अर्पण करायचं आहे. आणि बघा जर तुम्हाला शक्य नसेल अगदी रोज करणं तर कमीत कमी एक दिवस जरी हा तुम्ही उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा तुमच्या घराजवळ एखादं पिंपळाचं झाड असेल किंवा मग एखादं वडाचं झाड असेल तर त्या झाडाला सुद्धा तुम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकून हे जे जल आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्ही अर्पण करून पहा, खरोखरच याचा तुम्हाला अगदी चांगला अनुभव यायला सुरुवात होईल. आणि बघा या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो. या पितृपक्षामध्ये बघा आपले पितृ हे पृथ्वीवरती येत असतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला ते भेटत असतात. आणि बघा जेव्हा तुम्ही हे पाणी पिंपळ वृक्षाला अर्पण कराल तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि तृप्त होतात. म्हणून बघा तुम्हाला हा जो एक उपाय आहे तो सुद्धा पितृपक्षामध्येच करायचा आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला ह्या पितृपक्षामध्ये एक चपाती किंवा एखादी जी भाकरी आहे तर ती बनवायची आहे आणि त्यामध्ये बघा तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत. आणि काळे तीळ घालून ही भाकरी किंवा चपाती तुम्ही बनवून झाल्यानंतर ती तुमच्या घराजवळच असलेल्या एखाद्या गाईला द्यायची आहे किंवा एखाद्या कुत्र्याला खाऊ घातलं तरी चालेल. बघा अशा प्रकारे किंवा मग नाही खाल्लं तर गच्चीमध्ये, टेरेसवर, खिडकीमध्ये कुठेही तुम्ही ही जी भाकरी असेल किंवा चपाती असेल ना ती तुम्ही जी आहे ना ती ठेवू शकता, जेणेकरून कावळे असतील, पक्षी असतील ते येऊन खातील. आणि बघा पितृपक्षामध्ये बघा कावळ्याला आणि काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं झालेलं आहे. काळ्या तिळापासून बनवलेले पिंड हे मृत व्यक्तीला अर्पण केल्यास हिंदू धर्मातील पूर्वजांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. काळ्या तिळाशिवाय बघा आपल्या पूर्वजांची कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. आणि म्हणून बघा आपल्याला या काळ्या तिळाचा हा उपाय नक्की करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.